मित्रांनो, आज आपण आलोय फलटणच्या वडल्याच्या मैदानात. फायनलचा पात्र झालेला सुंदर सुंदर आनंदी बघूया आपण कोणाचा आहे. शेठ नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते, नितीन साखरे.
नितीन सागरे. शेठ, आपल्या ब- नंदीचे नाव?
सुंदर.
अं, कोणत्या सेमीत पळाला?
सेमी क्रमांक ती तीन मध्ये पळाला.
सेमी क्रमांक तीन मध्ये चांगल्या प्रकारे पळालेला आहे. त्यावर पैरा कोणाचा होता?
निखिल शेठ कोरडे खडकवासलाकरांचा होता. लक्ष म्हणून त्यांनी एक नवीन खरेदी केली आता, त्यांचा होता.
नितीन हां, चालेल. यापुढील नियोजन काय?
यापुढे काय मी पुढलं काय नियोजन करत नाही, जसं असेल तसं नाही जाणार आपलं.
हम्म. चला, तुम्हाला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. आपला नंदी सर्वोच्च बळ हीच प्रार्थना.
धन्य धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपण आलो फलटणच्या मैदानात. स फायनलसाठी पात्र झालेला बैल, चला आपण त्याची मुलाखत घेऊया. शेठ, तुमचं नाव?
महेश बिचुकले.
अ, नंदीचं नाव?
स्वराज.
अ, कोणासोबत पळाला?
तिन्ही डोळ्याचं एक वासरू होतं.
याच्या अगोदर अ, कुठे कुठे गुलाल घेतलाय?
कोरेगावला एक नंबर केला. हिंद केसरी कोरेगावचं मैदान झालं का, त्याला एक नंबर केला आपण तिथं.
हां, चालेल. आता कोणी बैल बैलाचा पैरा कोणासोबत आलेला?
अं, निटळचा कोंड आहे, त्या डिवाइस स्पिरिट आहेत का, त्यांचा कोंड आहे.
हम्म.
आता त्या कोंडाचं नाव काय माहित नाही.
आणि गाडी कोणी मारली?
विठ्ठल ड्रायव्हर वाडाची वाडी.
गाडी गाडी काय ड्रायव्हर आहे, विठ्ठल ड्रायव्हर.
कशी काय कशी काय गाडी पळाली?
गाडी चांगली पळाली.
चालेल, फायनलला
फायनलला बघू.
चालेल. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. फायनलसाठी नक्कीच पात्र ठरेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, चौथ्या सेमीत अ, सुट्टा निकाल घेतलेला नंदी, चला आपण पाहूयात.
हा माहिती आहे.
शेठ, तुमचं नाव?
आमचं नाव प्रताप जंजे, समाधान जंजे. आम्ही माळेसर तालुक्यातील मेडद गावचा आहे.
अ, आपल्या नंदीचं नाव?
सरपंच.
अ, नंदीचा पेरा कोणासोबत झाला?
पहिला सुलतान, पुणेवाल्यांचा सुलतान आहे, सासवडवाल्यांचा.
हो का?
अ, या इकडे सासवडवाले.
सर, याच्या पुढं याच्या पुढचं नियोजन काय?
आता इथून पुढे जे आदतचं मैदान कुठं असेल त्या त्या ठिकाणी हीच दोन्ही आणि गाडी एकदा पळणार आहे.
हां,
का तर बैल अगदी शहाणा वासरांना घेऊन पळतोय, एकदम टॉपचा बैल आहे त्या भागात, नाव असलेला बैल आहे त्या पुणे भागात.
हां. अ, गाडी कोणी मारली?
गाडी गाडी पांगा ड्रायव्हर पुणसरच.
गाडी कोणी पळवली? सर, तुमचं काय म्हणणं आहे, कशी गाडी?
या सगळ्यात सिनियर ड्रायव्हर आहे पांगा ड्रायव्हर. म्हणजे इथं जेवढं गाडीवान ताणते त्याच्या सगळ्यापेक्षा सिनियर ड्रायव्हर, अनुभवी ड्रायव्हर आहे.
हां,
प्रत्येक आम्ही गाडी आणायला आमचा पांगा ड्रायव्हरच असतो प्रत्येक आमच्या भागात कुठे बी असलं तर.
तुम्ही काय सांगताल, गाडीला स्पीड कसं धरलं?
चांगली गती लागते, एक नंबर करेल माझी. पाच नंबर तासावा आहे.
शेठ, गाडी फायनलला पात्र झाली, जवळपास म्हणजे गुलालच मिळाला.
आज शंभर टक्के आम्ही एक नंबर करण्याचा प्रयत्नच करतोय आणि करल अशा अपेक्षा आहे, का तर वासरू बी पळतोय त्यांचा, सुलतान बी पळतोय.
आपल्याला खूप खूप शुभेच्छा. पुढे असंच नंदी पळत राहू अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
Thank you very.
मित्रांनो, चौथ्या सेमीत आपण अ, सुट्टा निकाल घेतलेला दुसरा नंदी, चला पाहूया आपण. अ, शेठ, तुमचं नाव?
नमस्कार, मी बावीस शेठ दांगट पाटील, हवेली केवळे.
आपल्या नंदीचं नाव?
सुलतान.
सुलतान. प- याच्या अगोदर कुठे कुठे पळालाय सुलतान?
भरपूर फायनल त्याच्या, भोरबाग, वाई, सातारा.
भरपूर फायनल
तुमच्या भागातली पहिली फायनल.
हो का?
हो.
याच्या पुढचं नियोजन काय आहे?
पुढचं सहा तारखे नियोजन बोरचं.
गुलालाच नक्कीच पात्र राहिलेलं आहे. याच्या पुढे फायनलला गाडीचं कसं काय?
हो, एक नंबर शंभर टक्के करणार.
ईश्वरचरणी हीच प्रार्थना की शंभर टक्के एक नंबर करावा. धन्यवाद. मित्रांनो, पाचव्या सेमीत सुट्टा निकाल घेणारा नंदी, चला आपण बघूया त्याची आज मुलाखत. शेठ, तुमचं नाव?
रविराज
अं, आपल्या नंदीचं नाव?
शाहीर.
न शाहीर. अं, सोबत कोणाचा पायरा पळाला?
ह्याचा डोरलेवाडीचा फोन नागेवाल्यांचा.
नागा.
इकडे इकडे दोन गाड्या उभी.
शेठ, गाडी कशी पळाली?
चांगली पळाली गाडी.
गाडी कोणी मारली?
गाडी चेतन ड्रायव्हर कारुंडे.
चालतंय. पुढं सेमीला पात्र झाला म्हणजे फायनललाच पात्र झाले म्हणे. पुढं फायनलला गुलाल घेईलच ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला, धन्यवाद.